नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नवरात्रीचा आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसाचा रंग पिवळा. पिवळा रंग हा सौभाग्याचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे आज आपण अशाच एका नवदुर्गेला भेटणार आहोत, जी आपल्या आयुष्यामध्ये संवाद संवाद हा प्रभावी होण्यासाठी अहोरात्रपणे झटत आहेत. संवाद हे दोन व्यक्तींना आपल्या मनातील भावना एकमेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप महत्त्वाचं आणि प्रेरणादायी असं माध्यम आहे. तर या संवाद साधताना येणाऱ्या ज्या वेगवेगळ्या समस्या असतील तर त्या समस्यावर आपण काय उपाय केले पाहिजे किंवा त्यासाठी आपण काय करू शकतो किंवा या समस्याच येऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, यासाठी आज आपण समुपदेशक सौ सरोज लोळगे मॅडम यांना भेटणार आहोत आणि त्यांचं काम कशा प्रकारे चालतं हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला तर भेटूया सरोज मॅडम यांना. सरोज मॅडम या एम ए बी एड असून त्यांनी स्पेशल एज्युकेशनमध्ये डिप्लोमा केलेला आहे स्पीच थेरपीसाठी.
हं.
नमस्ते मॅडम.
नमस्कार.
तुमचं काम हे जे स्पीच थेरपीसाठी जे आहे तर ते तुम्ही कसं करता किंवा काय तुम्ही जे पालक तुमच्याकडं विद्यार्थी येतात त्यांना कशा प्रकारे तुम्ही तुमचे काम सांगता किंवा कशा प्रकारे करून घेता?
हं, हं. हां, तर माझ्याकडे येणारे जे पेशंट आहेत ते बरेच अ, वेगवेगळ्या एज अ, वेगवेगळ्या थरातले असतात. अ, काही स्टटरिंग प्रॉब्लेम असतात, काहींना कर्णबधिरांच्या समस्या असतात, काही हेअरिंग लॉस म्हणजे त्याला म्हणू शकतो आपण, त्यामध्ये असतात, काही पॅरालिसिस पेशंट असतात, काही ऑटिझमचे असतात, काही अशा वेगवेगळ्या जे मिसआर्टिक्युलेशन आहे की ज्यांना बोलताना अडथळा येतो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट येऊन मला भेटतात. मी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जसे-जसे पेशंट असेल त्यानुसार त्यांना मार्गदर्शन करत असते.
बरं, म्हणजे हे जे पेशंट तुमच्याकडे येतात ते सगळे ऐकू न येणारे, म्हणजे ज्यांना ऐकू येत नाही अशाच प्रकारचे असतात की इतरही असतात?
हं.
हे तुम्ही सांगितलं की ते तुम्ही आत्ता सांगितलं की ऑटिझम वगैरे असतात, परंतु स्पेशली जे विद्यार्थ्यांना बोलण्यामध्ये समस्या आहेत मग त्यांना ऐकू येत नाही म्हणून बोलता येतं असं असतं का आणखी काही?
नाही. हां. हां. हं. हां. आता जनरली कसं असतं, की काही मुलं अ, जे पालक जर मुलांबरोबर संवाद साधू शकले नाही, तर ते मूल बोलू शकत नाही. कारण त्याला ऐकायला वगैरे सगळं येतं, सगळं व्यवस्थित आहे, टंग त्याची जीभ व्यवस्थित आहे, टाळू व्यवस्थित आहे, यानुसार तो व्यवस्थित आहे. पण जर पालक त्याच्याशी बोलला नाही, आता ग्रामीण भागातले पालक म्हणा किंवा काही बिझी पालक असतात, ते मुलांना काय करतात, मुलांनी वस्तू मागितली ते देऊन टाकतात. घे तुझं काम झालं, माझं काम झालं. मुलगा पण बोलण्याचा काय करतो, कंटाळा करतो. आणि त्याच्यामुळं प्रॉपर आपल्याला त्याला काय लागतंय किंवा त्या वस्तूचं त्याला नाव माहीत नसल्यामुळं तो ते त्याच्या कानावर तो शब्द गेला नसल्यामुळे तो मूल ते बोलू शकत नाही, असं होतं. आणि आता जे हेअरिंग इम्पेअर्ड आहे, की ज्यांना का कानाचं मशीन वगैरे लावलेलं असतं किंवा आता नवीन सुविधा निघालेल्या आहे कॉक्लिअर इम्प्लांटचं जे ऑपरेशन आहे, तर जे तीन वर्षात पालकांना आता लगेच जर कळलं की मूल बोलू शकत नाही, जर पालक लगेच जर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते इम्प्लांट करून घेतलं कानाचं ऑपरेशन कॉक्लिअर इम्प्लांटचं, त्याच्यानंतर जर लगेच त्यांनी स्पीच थेरपी घेतली तर तो सुद्धा नॉर्मल मुलांसारखं बोलायला सुरुवात करू शकतो.
म्हणजे पालकांनी हे कितव्या वर्षी पालकांना समजतं की आपलं मुलगा बोलू शकत नाही किंवा त्याला ऐकू येत नाही, हे कसं ओळखावं?
हं. तर आता एक दीड वर्षाचं मूल झालं तर तुम्ही त्याचा कानाचा मागोवा घ्या किंवा त्याला ऐकू येतं की नाही, त्याला टाळी वाजवून दाखवा, त्याला नाव तुम्ही जर काही म्हणत असाल सोनू म्हणून तर नावाने आवाज द्या, भांडं पडलं, गाडीचा आवाज आला, तर ते मूल जर बघू शकलं नाही किंवा ऐकू शकलं नाही तर तुम्ही समजून घ्या की याला ऐकायला प्रॉब्लेम आहे. म्हणजे मुलाच्या कानावरच जर गेलं नाही तर ते मूल बोलू शकत नाही.
बोलू शकत बरोबर.
मग आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो, तुम्ही बेरा टेस्ट करा, आणखीन जो की जे ब बसण्यासारखं आहे मूल व्यवस्थित लक्ष देऊ शकतं त्यांना आम्ही ऑडिओमेट्रीचा सल्ला देतो, तुम्ही बेरा टेस्ट करा, ऑडिओमेट्री करा, त्याच्यानुसार आम्हाला समजतं की तुम्हाला ऐकण्यासाठी किती प्रॉब्लेम आहे आणि त्यानुसार आम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकतो की तुम्ही कसं बोलायला पाहिजेत, काय घेतलं पाहिजेत याविषयी सांगू शकतो.
आणि बेरा असेल, ऑडिओमेट्री असेल, जर ह्या टेस्ट केल्या तर मग त्यानंतर मग पुढे पालकांना तुम्ही काय सांगाल किंवा कसं?
आता जर तुम्ही बे बेरा टेस्ट केली किंवा कॉक्लिअर इम्प्लांटसारखे जे पेशंट येतात माझ्याकडे, जर त्यांनी तीन वर्षापर्यंत जर इम्प्लांटचं ऑपरेशन केलेलं असेल आणि त्यांना स्पीच थेरपी घ्यायला सांगितली असेल तर पालक काय करतात, जर लवकर जर आले तर त्यांच्या चांगल्या नॉर्मल मुलांसारखा फरक पडू शकतो. पण आता काय होतंय की माझ्याकडे आता एक दोन जे पेशंट आले, आठ वर्ष तीन वर्षापूर्वी त्यांचे कॉक्लिअर इम्प्लांट तीन वर्षाचं असताना कॉक्लिअर इम्प्लांटचं ऑपरेशन झालं, परंतु ते किती आलं, आठ वर्षाचं मूल घेऊन आले. मग अशा वेळेला काय होतं की थेरपी देताना त्यांना प्रॉब्लेम येतो आणि लवकर कव्हर करण्यासाठी पण त्यांना प्रॉब्लेम येतो.
म्हणजे शस्त्रक्रिया झाले की आपलं मूल पूर्ण बरं झालं असं नाही, तर त्यासाठी स्पीच थेरपी करणं गरजेचं आहे आणि ती नियमित, आणि शस्त्रक्रिया झाल्यानंतर लगेचच तुम्ही ती चालू करायला पाहिजे.
नाही. हां. हां. हां, मग ते स्पीच घेतलं की तुमचं मूल चांगलं नॉर्मल मुलांसारखं बोलू शकतं.
बरोबर. बोलू शकतो. अरे वा, छान.
हां.
मग असे काही तुम्हाला या हे काम करताना काही वेगळा एखादा अविस्मरणीय असा अनुभव आलाय का?
हं. अ, तसा अनुभव तर वेगवेगळे येतात. काही म मुलांचे पालक असतात. आता ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं त्यांच्यापर्यंत स्पीच थेरपी आहे हेच माहीत नसतं किंवा काही-काहींना अ, शहराच्या ठिकाणी जावं लागतं, तो पैसा देणं परवडत नाही. त्याच्यामुळं बऱ्याच अशा त्यांना समस्या येतात. मग मी त्यांना आठवड्यातून एकदा, दोनदा कसं घ्यायचं ते सांगते आणि त्याच्यानुसार जर पालकांनी घेतलं तर निश्चितच अ, फरक पडू शकेल.
आणि ह्या अजून यामध्ये बोलायचं झालं की कॉकलेअर इम्प्लांट झालं किंवा हेअरिंग लॉस आहे, ज्यांना ऐकायला येत नाही त्यांचं इम्प्लांटचा तर आम्ही सल्ला देतोच, किंवा नाही इम्प्लांट करू शकलं मग चांगल्या प्रकारचं तुम्ही मशीन घेऊ शकता, मशीननीसुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
हं, हं.
त्याचप्रमाणे अजून जे काही मुलं आहेत त्यांना ऐकायला येतं, पण काय होतं की बोलण्यामध्ये काही बोबडं बोलतात, काही स्टॅमरिंग प्रॉब्लेम असतो, मग त्यांना पण कसं बोलायचं, काय घ्यायचं त्याच्याविषयी पण आम्ही मार्गदर्शन करू शकतो.
अरे वाह! छान.
हं.
म्हणजे फक्त ऐकू येऊ ऐकू न आल्यामुळं ऑपरेशन होऊन मग बोलावं यासाठी सुद्धा तुम्ही करता. परंतु जे विद्यार्थी बोबडे बोलतात किंवा अडखळत बोलतात यांच्यासाठी तुम्ही अ, त्यांना व्यायाम देतात किंवा मग ते कसं घेता तुम्ही?
हो, मार्ग हो, मार्गदर्शन करतो.
थोडंसं बेसिक सांगाल का त्याचं काय असतं त्याच्यामध्ये?
हां. आता
आणि हे अ, कोणी घ्यावं? म्हणजे हे कसं ओळखावं पालकांनी की आपला मुलगा अडखळत बोलतोय, गुतत बोलतोय, त्याला स्पीच थेरपीला दाखवायची गरज आहे, हे पालकांनी कसं ओळखावं?
हं, हं. हं. आता काही-काही बोलता-बोलता मुलं काय करतात, एखाद्याची नक्कल करत असले अ, किंवा त्याला स्टॅमरिंग प्रॉब्लेम असला तर ते अ, म करू शकतात. एखादा असं एखादं मूल असलं ते ते तसं बोलते, मग ते मुलगा पण तसं बोलायला लागतो आणि मग पालक येतात, अहो हा अडखळत बोलतो. मग आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो की कसं बोलायचं, मग तुमच्या परिसरात आहे का काय, आधी हे जाणून घेतो आणि त्यानुसार त्यांना सल्ला देतो. अ, त्याच्यानंतर काही मूल बोबडे बोलतात की त्यांची जी टंग पोझिशन आहे ती बरोबर अ, पाहिजे त्या प्रमाणात तिथं लागत नाही. मग त्यांना आम्ही काही एक्झरसाईज सांगतो, तुम्ही एक्झरसाईज करून घ्या, एक्झरसाईजमुळे मुलांना बोलायमध्ये फरक पडतो, तुम्ही करून घ्या जास्तीत जास्त, असं आम्ही त्यांना सल्ला देतो.
मग हे जे व्यायाम आहेत किंवा एक्सरसाइज आहेत ते पालकांनी घरून करून घेतल्यामुळे मुलांमध्ये फरक पडतो का?
हो. हो, हो, पडतो. पण पण पालक तसं तत्पर पाहिजेत की आपल्याला आता बरेचसे पालक जागृत झालेले आहे, मूल बोलत नाही, दीड वर्षाचे असतात, दोन वर्षाचे पटकन घेऊन येतात. मग अशा वेळेला काय होतं की मुलांमध्ये पटकन अशी प्रगती होत जाते. असं.
म्हणजे असं नाही की रोज तुमच्याकडंच आलं पाहिजे. काही तुम्ही जे व्यायाम सांगितलेत ते पालकांनी घरी करून घेऊन मग परत तुमच्याकडे दाखवून कितपत आपल्या मुलगामध्ये प्रोग्रेस झाली हे बघणं गरजेचं.
हो. हो, हो.
म्हणजे रोज येण्याची गरज नाही असं.
गरज नाही. तुम्ही पालकांनी जेवढं जागरूक राहील, जेवढं मुलांमध्ये संवाद साधाल, तुम्ही जास्तीत जास्त बोला मुलांबरोबर, तर ते मूल जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करतं. दीड वर्षाचं मूल असतं का आ, इ, ओ, हळूहळू बाबा, दादा, मामा, काही बॅबलिंग करून घ्या, बा बा बा, दा दा, मा मा मा, ही जी बॅबलिंग असते.
अच्छा.
नंतर मूल मग बाबा, दादा, काका, त्याला समजो न समजो आपलं बोलण्याचं काम आहे. आता मुलांना समजत नाही की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात, नाही.
बरोबर.
मग प तुम्ही साऊंडमधून त्यांच्याकडनं आता एकदम मुलाला म्हटलं बल रे प बोल, म बोल, नाही बोलू शकणार. मग आपण काय करायचं, थोडं त्यांच्या मग याच्यानुसार खेळत अभ्यास, मग माऊ कशी करते, म्याव आवाज काढून दाखवा.
म येणारे शब्द प येणार.
गाडी कशी चालते रे, पी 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 भुर्र.
भचा उच्चार होतो, रचा उच्चार होतो, कावळा कसा करतो काव, काव, कचा उच्चार होतो. अशा प्रकारे अ, साउंडमधून तुम्ही व्यंजनांचा हळू-हळू काढून घेता आणि मग पचा उच्चार का पप्पा, बाबा, दादा असं एक, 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 एक अक्षर आपल्याला काढायला सोपं जातं.
खूप छान.
हं.
तुम्ही अ, ह्या क्षेत्राकडे कसं वळलात, काय सांगाल?
आता मी आता हा डिप्लोमा माझ्या मुलासाठी केलेला होता आणि हळू-हळू आता तो चांगला त्याच्याच पायावर उभा राहिलेला आहे. मग मला असं वाटलं, की आपलं मार्गदर्शन अजून अ, मुलांना कसं उपयुक्त होईल, पालकांना कसं याच्या याच्यातर्फे आपण आणखीन जास्तीत जास्त सांगू शकू.
हं.
म्हणून मग मी याच्यासाठी ह्याच्या निर्णय घेतला, की आपण सुद्धा अ, हॉस्पिटलमध्ये येऊन इतरांनासुद्धाही आपण हे मार्गदर्शन करू शकू.
इतरां
अ, त्यांना काउन्सेलिंग करू शकतं, की तुम्ही मुलं झाल्यावर म म्हणजे मुलाच्या ज्या काही समस्या आहेत त्या बोलण्याच्या बाबतीत, तर आपण कसं त्यांना मार्गदर्शन करता येईल. मग ह्यासाठी मी ह्या क्षेत्राकडं वळले.
खूप खूप छान, खूप छान.
हं.
म्हणजे तुम्ही जे शिक्षण घेतले ते फक्त तुमच्या स्वार्थासाठी न करता तुम्ही त्याचा फायदा इतरांनाही सध्या देत आहात.
हं. हां, हां.
खूप छान मॅडम. अ, हे सर्व करत असताना आता हे जे आहे स्पीचचे प्रॉब्लेम असेल ते होऊच नाही यासाठी काय काळजी घेता येईल पालकांनी किंवा काय काळजी घ्यावी?
आता जसं-जसं डॉक्टर सांगतात त्यानुसार तुम्ही अ, फॉलोअपला येत चला, की डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही हिअरिंग ऐकायला कमी आहे, तुम्ही हिअरिंग मशीन वापरा किंवा इम्प्लांट करण्याची तयारी असेल तर आज सगळीकडं फ्रीमध्ये होऊ शकते, तुम्ही इम्प्लांट करून घ्या.
अच्छा.
त्याचप्रमाणे जे मूल बोबडं बोलतं किंवा लवकर बोलत नाही, तर मग अ, तुम्ही काय करायला पाहिजे, हे सगळं जर अ, पालकांनी व्यवस्थित ऐकलं आणि त्यानुसार जर वागले, तर मूल तुमचं नेहमी अ, म्हणजे व्यवस्थित बोलायला लागेल. हं.
आणि ज्या पालकांना किंवा ज्या विद्यार्थ्यांना आता ही समस्या फक्त बालकाची नाही किंवा एका व्यक्तीची नाही, तर ही सर्वच वयोगटातील व्यक्तींमध्ये ही समस्या आपल्याला थोड्याफार फरकाने दिसते.
हो.
तर मग अशा व्यक्तींनी कुठे संपर्क करायला पाहिजे किंवा ऑडिओमेट्री तुम्ही म्हटलात, बेरा म्हटलात, तर ह्या तपासण्या किंवा जे शस्त्रक्रिया आहेत ते कुठे होऊ शकतात किंवा कसं?
आता हां. हां. आता तुम्ही सर्च करून अ, ऑडिओमेट्रीचे कुठे आहेत, अ, आता नगरला आहे, नाशिकला आहे, बऱ्याच शहरांमध्ये आता याची सोय झालेली आहे आणि त्याच्यामुळे अ, आता असं काही राहिलेलं नाही.
बरोबर. आणि आपले हे प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी या ठिकाणी सुद्धा अ, बेरा ऑडिओमेट्री केली.
हां. हां, ऑडिओमेट्री होऊ शकते आपल्या इथे पण आणि चांगले जास्तीत जास्त लोकं आता याचा फायदा घेत आहेत.
हो.
आता बऱ्याच जणांना माहीत झालं की इथं स्पीच थेरपी वगैरे आहे, तर आम्ही ते चांगल्या प्रकारे काउन्सेलिंग करून पुढचं क म्हणजे त्यांना मार्गदर्शन करू शकतो.
हो. नक्कीच, नक्कीच. बरं.
हं.
आणि आपल्याकडं हे जे विद्यार्थी येतात तर यांना तुम्ही काय सांगाल? स्पीचवाले असतील ज्यांना प्रॉब्लेम आहे बोलण्याचा, तर काय सल्ला द्याल त्यांच्या पालकांना?
हां, मी हेच सांगू शकेल की ब जे तुम्ही जास्तीत जास्त जे पालक आहेत ना, तुम्ही जास्तीत जास्त मुलांबरोबर बोला. जसं मूल दीड वर्षाचं हळू-हळू होत चालतं, जसे-जसे टप्पे पार करत चालतं, तसं तुम्ही ते बोलण्यासाठी सुद्धा पण त्याला प्रयत्न करा. आपले चेहऱ्यावरचे हावभाव दाखवा, एक्सप्रेशन दाखवा. घरामध्ये मूल बोलत नाही, मग त्याला असे छोटे-छोटे चार्ट लावा भिंतीवर. अ, त्याला तिथं घेऊन जा. प्रत्येक अ, चार्टवर दाखवा, हे काय? बापरे! हा वाघ कसा करतो? हे काय?
म्हणजे हे चार्ट जे तुम्ही या ठिकाणी लावलेले आहेत हे त्यासाठीच लावलेले आहेत.
हां. हां. हो, हो. जास्तीत जास्त मुलांना चित्रामधून कसं दा दाखवता येईल? मूल चित्राकडे लगेच आकर्षित होतं. मग त्याला हळू-हळू उत्सुकता लागते. बापरे! हे काय आहे? मग हे काय? तो स्वतःहून आपल्याला हात धरून येतो. मग हे सांग. मग तुम्ही त्याची ओळख करून द्या. प्राण्यांचे आवाज काढा, वेगवेगळे दाखवा. असं करून-करून मुलांशी जास्तीत जास्त बोला.
आणि अशा काही समस्या असतात का की काही ठराविक अक्षरांमध्येच प्रॉब्लेम असतो किंवा काही सगळेच बोबडे बोलतात, असंही काही असतं का याच्यामध्ये?
नाही, काही-काहींना तर प्रॉब्लेम येतात, की मूल बोलता-बोलता खूप जर सारखंच आपण बोबडं-बोबडं बोलत राहिलं मुलांशी, तर ते पण मुलांना अ, सवय लागते आणि मग ते बोल थोडंसं अ, हे होतं किंवा अ, त्याच्यामुळं मग त्यांना मग आम्ही टंग एक्सरसाइज देतो.
हं, हं.
अ, म्हणजे ज्या पोझिशनला जे व्यंजन अ, जातं ते बोलण्यासाठी मग त्यांना सांगतो आम्ही, एक व्यायाम सांगतो, की तुम्ही कसं बोलायला पाहिजे. आपले पोझिशन प, फ, ब म्हणून काही अ, ब्लोइंग ॲक्टिव्हिटीज देतो, काही टंग एक्सरसाइज देतो, श्वसनाचे व्यायाम, अशा प्रकारे व्यायाम देऊन त्यांना मार्गदर्शन करतो.
हं, हं. छान. आपला उच्चार स्पष्ट अ, असावा म्हणजे जेणेकरून आपलं जे संवाद आहे प्रभावी माध्यम ते आणखी प्रभावी कसं होईल यासाठी तुमचं काम खरोखरच खूप कौतुकास्पद आहे.
हां.
आपण हे जे काम करत आहात याच्यामध्ये एखादा असा प्रसंग असेल का तो की तुम्हाला खूप अविस्मरणीय आहे, असं एखादा प्रसंग सांगू शकाल का?
प्रसंग असं <clears throat> काही-काही जण येतात, आमच्या मुलामध्ये चांगले बदल झाला, अ, बोलला. काही-काही पालकांना माहीत नसतं, की कसं घ्यायचं. अ, कारण घरामध्ये कसं काही वातावरण थोडंसं हे असतं, की नाही मूल उशिराच बोलल आणि त्याच्यामुळं मग ते म्हणतात मालक आमच्या घराचे ऐकत नाही.
हं, हं.
मग त्यांना थोडंसं समजून सांगितलं, की त्यांना पटतं आणि बरेचसे असं सांगतात, की मॅडम चांगला बोलायला लागला आहे, की आम्हाला समजत नव्हतं कसं.
आणि ते ऐकून नक्कीच तुम्हाला पण आनंद होत असेल.
हो, बरं वाटतं. हो.
खूप खूप छान मॅडम. आपण जे हे स्पीच थेरपीबाबत मुलांना सेवा देत आहात ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी याबाबत पाहिजे तेवढी जनजागृती झालेली नाही की असे सुद्धा डॉक्टर असतात की आपलं मूल बोबडं बोलतंय, तोत्र बोलतंय, त्यासाठी सुद्धा आपण अशा समुपदेशक जे असतील, स्पीच थेरपी जे असतील, स्पीच थेरपिस्ट, त्यांना भेटायला पाहिजे हे त्यांना माहिती नसतं.
हां, हां. हं, हं. हां.
तर यासाठी मग अ, काय तुम्ही सांगाल?
हं, हं. आता कसं आहे, अ, तुम्ही जिथं स्पीच थेरपी असं डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही तातडीने तिथे जात जा, फॉलोअपला जात जा. जसं-जसं सांगितलं त्यानुसार अ, औषधं वगैरे त्यांनी जसं-जसं तुम्हाला सांगितलं तसं-तसं तुम्ही अ, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर घेतलं, तर मला नाही वाटत की असं अशक्य असं काहीच नाही आहे. आणि आता ह्या क्षेत्रामध्ये बरेचसे आता स्पीच थेरपीचे कोर्सेस आहेत, डिप्लोमा आहेत, पूर्ण तुम्हाला डिग्री कोर्स आहे, की जे तुम्ही कन्सल्टिंग करू शकता, अ, शाळेमध्ये लावू शकता.
अच्छा.
म्हणजे असं व्यवसायाचा भाग म्हणून पण तुम्ही ह्या स्पीच थेरपीच्या माध्यमाकडे पाहू शकता.
करू शकतो. खूप छान मॅडम, तुम्हाला भेटून खूप आज नवीन माहिती आम्हाला मिळाली, त्याबद्दल मनपूर्वक तुमचे धन्यवाद.